मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ सुंदर मस्तकी हो मुकुटी शाजी राल विशाळ कर्णद्वय कुंडले मनोहर त्रिपुंड टिळक भारी अक्षता तेजस्वर प्रसन्न मुख कमल न प्रसन्न मुख कमल मस्तकी दुर्वांकुर देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ नयने निर्मळ हो अतिभव्या सुरेख ग्रंथ शोभत आहे जडिले रत्ने माणक वरवै सोंड सरळ दिसते अवलौकिक तांबूल शोभे मुखी तांबूल शोभे मुखी अधरंग सुरेख देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अव चतुर्भुज मंडित हो शोभते आयुधरे परुष कमळंकुश हो मोदके पत्रवरी अमृत नागर सोने शोभित यावरी मुषक वांतुझे देवा मुषक वांतुझे लाडू भक्षण करी देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अवनत कंठी माळ यत वैशोज्वळ ताईत मिरवत असे तेजळा निर्मळ जाई दोई नाक चाफे पुष्पहार परिमळ चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो उठ घेऊन परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अहो प्रसन्न दिसे तोंड त्यावर नागबंध सर्वांगी सेंदुर हो वरी मेरवे सुकन मंडळ सुरेख विद्या क्रीडांद कटिसूत्र शोभत आहे देवा कटिसूत्र शोभत आहे मेकळा कटिबंध देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अव सुकुमार जानुशंखा पवित्र चरण वर्तुवा गोष्टी टाकते शोज्वळ पाऊले काही वर्णो अंगुली का सरळ नकी चंद्र मिरवत असे देवा नकी चंद्र मिरवत असे भ्रमगेती परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अवचरणी तोडरवाकी अंगणांचा जीरा रत श्री वासनी ओ ओवाळू विघ्नहरा दे मुक्ती मुक्ती सुख दे दारा गोसावी दास तुझा मोर्या गोसावी दास तुझा ओवाळू विघ्नहरा देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अव मंगलमूर्ती राजा नमियेला देव मन मन एक चित्ते ऐसा धरण्या भाव मोरया प्रसिद्ध हा त्रैलोकी राव पूर्वित मन कामना कैवल्य उपभाव देवा विघ्नराजा नमो गौरात्मजारती हो वाळीन पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. आओ एकदा जाऊ यात्रे एकदंत हा पाहून येऊनी मयूरपुरी. आओ येऊनी ब्रह्मादिक हरिहर हाला हे येऊनी नाही जाणे येत डरिला डाव देवा विघ्नराजा नमो गौरात्मजारती ओ वाळीन पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. और स्थिती फळदायक देवा तुझी का होसे रक्षुणी चरणांप्रती मुळे नाही दयासे रव रव कुंभी पाकी मुक्ती दयासे रक्षुणी शरणांगता विघ्नराज तू होसे देवा विघ्नराजा नमो गौरात्मजारती हो वाळी पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. अहो चिंतल्या चिंतामणी फळ इच्छले ते चौदार कष्टे करती एक कामना दाते जहो योगी तुझी देवा अद्वैत शास्त्रास्त्रे चतुर्मुखी वर्णे ब्रह्मा कामधेनु आमोची देवा विघ्नराजा नमो गौरात्मजारती ओवाळीन पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. अहो तरुण वृद्ध बाळ मादारी दावता तत्काळ सिद्ध त्यासी भक्तवत्सल होसे तारक पूर्ण ब्रह्म दुष्बाई तो आता त्रैलोकी तुझी देवा कल्पवृक्ष तू दादा देवा विघ्नराजा नमो गौरात्मजारती ओवाळीन पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. अहो मोरया दास तुझा विप्रकळी उत्तम मानसे नाम तुझे त्या पाऊले वर्म म्हणून या विश्वमुखी पूर्ण बाधा ब्रह्म महाराज देवधन्य नाही जाण जाणे म देवा विघ्नराजा नमो गौरात्मजारती ओवाळीन पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. करेच्या पाटारी नांदे मल्हारी नांदे मल्हारी रैवास केला रैवास केला कनक शिखरी अर्धांगी शोभे मासा सुंदरी मासा सुंदरी प्रीती आवडली भक्ती आवडली बाणाई धनगरेण जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती वारू बाबा रे वारू तव चरणां प्रती जय देव जय देव. कनक पर्वत सुधा दृष्टी देखिला दृष्टी पाहिला उल्हास झाला उल्हास झाला सकळा भक्ताला. तयासी वाटे पै दिनकर उगवला भास्कर उगवला. तैटाई अवतार तैटाई अवतार देवात्मा धरिला. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणामृते. जय देव जय देव कुलस्वामी सकळांचा मल्हारी होसी मल्हारी होसी. चुकले या भक्ता चुकले या दासा शिक्षा लाविसी.
त्राहे त्राहे
त्राहे त्राहे म्हणून चरणा लागलो पाया लागलो. क्षमा करी अपराध दया करी अपराध तुझ बोलेलो. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणामृते. जय देव जय देव तुझे उग्र रूप सकळिक देखिले सकळिक पाहिले. भयतया वाटता भयतया वाटता अभयत्वा
अभयत्वा दिले सकळा जनांचे.
भय पेटले भय पेटले येऊनी चरणापासी येऊनी पायापासी तुझिया लागले. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणामृते. जय देव जय देव त्रिशूळ डमरू खडग हस्ती घेतले हस्ती घेतले. वाम हस्ते कैसे वाम हस्ते कैसे पात्र शोभले.
पात्र शोभले मणिमल्य दैत्य.
मणिमल्य दैत्य चरणी मर्दिले पायी मर्दिले. थोर भाग्य त्याचे थोर पुण्य त्याचे चरणी ठेविले.
जय देव जय देव जय म्हाळसापती जय म्हाळसापती.
आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणामृते. जय देव जय देव प्रचंड दैत्य वधुने आनंद झाला आनंद झाला. सकळ देव तुझा सकळ भक्त तुझा करते जयकारू.
हो
ऐसा प्रताप तुझा नकळे मज पारू नकळे मज पारू. सकळा जनांचा सकळा भक्तांचा होशील दातारू. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणामृते. जय देव जय देव नित्य आनंद होतो सोहळा होतो सोहळा. भंडार उधळण भंडार उधळण साजे तुझला.
तुझला.
भक्त जन शरण येती तुझला येती तुझला. त्यांच्या कामना त्यांच्या कामना पूर्वीसी अवलेला. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणामृते. जय देव जय देव.
Morya Gosavi मज ध्यानी मने मज ध्यानी मने. त्यांच्या कृपेने त्यांच्या प्रसादे वर्णिल तुझ ध्यानी. आणिक वर्णावया शिणली ही वाणी शिणली ही वाणी. दास मोरयाचा दास जे रंबाचा मणी चिंतामणी. जय देव जय देव जय म्हाळसापते जय म्हाळसापते. आरती उवाळू भावार्थे उवाळू तव चरणामृते. जय देव जय देव झाले पूजा उधळू आरती उधळू आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा करू विघ्नेशी. पूजेचा आरंभ करीतो कुसरे करीतो कुसरे. कैसे पूजा तुझी कैसे पूजा तुझे न कळे अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव उजळले दीप मनोमानसी मनोमानसी. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तो मंगलमूर्ती. पूर्व पुण्य माया रचली कुसरी रचली कुसरी. भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरिले अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव प्रपंचाचे गते न कळे लौकिके न कळे लौकिके. किती भोग भोगू किती भोग भोगू विपरीत द्याते. म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे. ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूपे तुझसे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव समर्थांचे बोलणे न कळे मानसे न कळे मानसे. ऐसा सदो देत ऐसा सदो देत देखला भक्तासी. Morya Gosavi म्हणे तुझसे म्हणे तुझसे. टाकिले वनवासी टाकिले वनवासी कौणाचे द्वारे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव अर्चन करून तुम्हा केले आरती केले आरती. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करे तू मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
नमितो दुडुदुड भजना हालो नमितो दुडुदुड धावते पावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी माझ्या अपराधांच्या कोटी माझ्या क्षमा करीत माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. येऊन भजना रंगी आलो बैसुनी भजना रंगी नाचवी भक्तजन बाहुली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना फुटला आजी प्रेम पाना फुटला आजी वत्सा परिधावनी गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. पादुनी धरणी पादुनी धरणी धरा पाना केली कृपेची सावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. सकल संकटे हरो आमुची सकल संकटे हरो आमुची गोसावी सद्गुरु गोसावी सद्गुरु तो मोरया गोसावी सद्गुरु. मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून नाहीतर येते फिरून मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून. गड जेजुरीचे आम्ही रहिवासी गड जेजुरीचे आम्ही रहिवासी मालूचा झेंडा पाहिला दुरून मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून नाहीतर येते फिरून मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून. बाणाई मळसाई रंबाई शिंपिन बाणाई मळसाई रंबाई शिंपीन चालिला हात धरून देवाचा चालिला हात धरून. मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून नाहीतर येते फिरून. मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून. सूरदासाचा हेतु मनाचा सूरदासाचा हेतु मनाचा चरणाजवळ जाई स्मरून. मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून नाहीतर येते फिरून. मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून. मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. ही रे पतित पावना माझ्या हेरंबा सगुणा हे रंबा सगुणा माझ्या हेरंबा सगुणा. तुझी नवनिधा भक्ती आम्ही नेनो गणपती नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. स्तुती स्तोत्रे ज्ञान कैसे वेदानी पुराण वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग याग क्रिया धर्म यांचे नकळे आम्हावर्म नकळे आम्हावर्म यांचे नकळे आम्हावर्म. विघ्नरायसे करणे धनिद्रा देवादारी धरा देवादारी धनिद्रा देवादारी. माझ्या मोरया मोरया बाप्पा करात्रीच्या राया पवनाद्रीच्या राया बाप्पा स्वानंदपुरीच्या राया. पायगडा तळवटी वरी गोमटी ठेवून जगजती जातसे मंदिरी चालले मोरया सिद्धबुद्धीच्या मंदिरा. हृदय मंदिरी कैसा गातलासे मंचक त्यावरी सुमन सुगंध साजिरा चालले मोरया सिद्धबुद्धीच्या मंदिरा. नारदानी तुंबर गायन सुस्वर गाता ते अपार संगीत सुस्वरा चालले मोरया सिद्धबुद्धीच्या मंदिरा. श्रीदेव चिंतामणी तद्रूप सन्निध देखून आनंद वाटे मणी नारायण कुमारा चालले मोरया सिद्धबुद्धीच्या मंदिरा. विडा घ्या हो मंगलमूर्ती सिद्धिपती विनवीती विडा घ्या हो मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदया ही कृपारी वैराग्य चूर्णदान बोध कर्पूर त्यावरी विडा घ्या हो मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळा लवंगा सदभक्ती विरक्ती पत्री जाण खदिर तो आत्मस्थिती विडा घ्या हो मंगलमूर्ती. ऐसे ऐकुनिया करुणोत्तरे स्वीकारिला हो दयाळे दिदला कृपावंते काशी राजस तांबूल विडा घ्या हो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा.
गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे. पाळणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा चानवा बांधिला मोत्याचा बालक निजवीसाचा जो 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 रे. आरत्या धरोनिया पार्वती सकया गीत गाते नाना परीत्या अळविदी सुस्वर त्या गाती जो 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 रे. निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाल दैत्य हा मारिला जो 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 रे. बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करिताती नर नारी पार्वती लोण उदरी जो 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 रे. ऐसा पाळणा गाईला नाना परी अळविला चिंतामणी दासे विनविला गणराया निजविले जो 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 रे. निद्रा गेली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्दाकाशी राहिला वायू निश्चय जाहला तेज टाकले दाहकत्व आपे सोडे अधकत्व धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजन देवे लावले लोचन आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया. आशा प्रसिद्ध नायक धुंदी मोरया. ब्रह्मानंदे निद्रा ही माया स्थिती बुद्धी सहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बाप हो सकया माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज. येतून झाला भजन आता करीतो नमन त्या प्रसाद अटीचा विडा घ्या आपल्या भेटीचा. सुतुषित कारणाने सेवावी अम्मा दासाज्ञा द्यावी धनेधरा मज रक्षिपती पावना रक्षिपती पावन रक्षिपती पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.